प्रभाग 5 मध्ये प्रचार करत असताना राष्ट्रवादी आघाडीचे उमेदवार नगराध्यक्ष पदाचे सुरेश शिंदे सरकार म्हणाले की माजी नगरसेवक स्वर्गीय पट्टूभैया गवंडी यांची उणीव भासतीये. जत शहरामध्ये काम करत असताना एका लहान मुलाने जरी काम सांगितलं तर आमचे मित्र पट्टू भैया गवंडी यांनी करून द्यायचे. त्यामुळे प्रभागातील आमचे सहकारी एका दिलाने काम करत असल्याने प्रभागातील राहिलेली विकास कामं करण्यासाठी राष्ट्रवादी आघाडी पक्षाचे मी स्वतः नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुरेश बाबूराव शिंदे व नगरसेवक पदासाठी इम्रान पट्टू गवंडी तर नगरसेविका पदासाठी सौ सारिका योगेश एडके या सर्व उमेदवारांना घड्याळासमोरील चिन्हासमोर बटन दाबून बहुमतांनी विजयी करा असं वक्तव्य केलं.
आज वार्ड नंबर 5मध्ये फिरत असताना आदरणीय आमचे नेते या तालुक्याचे आमदार विलासराव जगतापसाहेब असतील, लोकसभाचे अतुल कांबळे साहेब असतील, शिवसेना उबाठाचे बंटी उदाळ साहेब असतील, त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे माजी सभापती तम्मनगौडा रवी साहेब असतील, या सर्वांनी मिळून एक अतिशय सुशिक्षित असं पॅनल दिलेलं आहे. गेली 8 दिवस या शहरात फिरत असताना फार मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद असा माझ्या या पॅनलला मिळत आहे. आणि आज प्रामुख्यानं आमचे मित्र, आमचे सहकारी स्वर्गीय पट्टू गवंडीची आज आठवण होत्या आणि पट्टू गवंडीने अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या जत शहरात केलं होतं. लहान मुलांनी जरी त्यांना काम सांगितलं, कोणी जरी काम सांगितलं तर त्याचा दाखला घरपोच करण्याचं काम त्याने केलेलं होतं. आणि त्यांच्या पश्चात आज त्यांचे मोठे बंधू महबूब चाचा असतील, त्याचबरोबर आमचे रफिकभाई असतील आणि त्यांच्या चिरंजीवांना इमू गवंडीला या दोन काकांनी त्यांना उमेदवार दिलेले आहे. मग चेअरमन असलमभाई हुजरे असतील, महातसाहेब असतील, सय्यद गुरुजी असतील, या सर्व मंडळींनी अतिशय प्रेमानं या इमूच्या पाठीशी उभे राहिले आहेत. इमू आणि आमच्या एडकीत आहेत, एडकीताई MA B.Ed आहेत, इमू उच्च शिक्षित आहेत. आमच्या या पॅनलमध्ये अतिशय उच्च असे शिक्षित उमेदवार आपण सर्वच्या सर्व दिलेले आहेत. त्यामुळे या पॅनलचा निश्चितपणाने विजय आहे. या 5 वार्डामधील सर्व आमच्या मतदार बंधूंना आमची विनंती आहे की पट्टूची आठवण या भागात नेहमीच मंडळी काढत असतात. त्याचबरोबर आमचे एडक्यांना हेही आमच्या पाठीशी कायमपणानं उभा राहिले. या भागातले मग आमचे स्वर्गीय शंकरशेठ असतील, स्वर्गीय राम ताते असतील, स्वर्गीय आमचे पुंडलिक शेठ असतील, त्याचबरोबर स्वर्गीय उदयांना संकळ असतील माजी सरपंच, त्याचबरोबर आज आमच्याबरोबर असलेले BR Kalal असतील, आप्पासाहेब माळी असेल, ही सर्व मंडळी आमच्यावरती प्रेम करणारे आहेत, आज आमच्याबरोबर आहेत. आणि म्हणून या वार्डाच्या विकासासाठी या 5 वार्डाला मागच्या वेळेला जो गलथानपणा झालेला आहे तो यावेळेला दुरुस्त करण्यासाठी परत एकदा एक संघपणानं आम्ही या भीमूच्या पाठीशी संपूर्ण हे 5 वार्ड उभा आहे. निश्चितपणानं त्यांचा आणि येडके ताईंचा विजय निश्चित आहे. जत शहरामध्ये प्रचंड मतानं आपलं पॅनल येणार आहे आणि त्यामध्ये हे आमचं होम ग्राउंड आहे. हे होम ग्राउंड स्पीच असल्यामुळं या भागातून आम्हाला प्रचंड मतानं या लीडमध्ये यांचा सहभाग असावा अशा पद्धतीने मी मतदार बंधूंना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.